नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीचा म्हणजे सन 2019 म्हणजे सप्टेंबर 2021 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदरच्या भागामध्ये आपण एकूण 25 प्रश्न कव्हर केले होते भाग 2मध्ये. तर त्याच पेपरचा आज आपण इथे भाग 3 पाहणार आहोत. तर या भाग 3मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या कोल्हापूर जिल्हा पोलीस भरती या पेपरमधील भाग 3 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 51 काय दिलेला आहे इथे, खालीलपैकी कोणते नाम समुदायवाचक म्हणजे समूहवाचक नाम नाही असं आपल्याला विचारलेलं आहे. तर ऑप्शन 1 मध्ये काय दिले, कळप. तर आता कळप जो आहे तर तो आपण काय म्हणतो, हरणांचा कळप म्हणतो, म्हणजे हे समुदायवाचक नाम आहे. त्याप्रमाणे वर्ग म्हणजे विद्यार्थ्यांचा वर्ग म्हणतो आपण. त्याप्रमाणे आपण काय म्हणतो, सैन्य. सैन्य म्हणजे काय, एक समूहवाचक हे नाम आहे, म्हणजे तुकडी असते सैन्यांची. आणि ऑप्शन डी मध्ये काय दिसते तुम्हाला, नदी दिसते. तर नदी हे कसं आहे, तर हे विशेष नाम आहे, म्हणजे ते समुदायवाचक नाम नाही, म्हणून ऑप्शन 4 जे आहे तर तेच आपलं ॲन्सर असणार आहे. समुदायवाचक नाम कोणतं नाही तर ते नदी नाही. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 52, दोन वस्तूमधील साम्य किंवा सारखेपणा वर्णन केलेला असतो, यामध्ये कोणता अलंकार होतो? आता दोन वस्तूमध्ये साम्य जिथे दाखवलेलं असतं तर तिथे कोणत्या प्रकारचा अलंकार असतो, तर तिथे उपमा प्रकारचा अलंकार असतो. म्हणजे उपमा अलंकार जे आहे तर याचं आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजे यामध्ये कोणते शब्द असतात, म्हणजे सम, समान, सारखा, परी, प्रमाणे, परी, स्वानी या प्रकारचे शब्द यामध्ये आपल्याला येतात. म्हणजे मुंबईची घरे मात्र लहान कबुतराच्या खुरड्यांसारखी, म्हणजे खुरड्यांप्रमाणे म्हणतो आपण. त्याप्रमाणे आबाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, म्हणजे आबाळासारखी माया तुझी आम्हावरी राहू दे, हे कसं आहे तर हे या उपमा अलंकाराचं उदाहरण आहे. म्हणजे त्यामध्ये दोन वस्तूंमधील साम्य जे आहे तर ते सारखेपणा जिथे वर्णन केलेला असतो. आणि उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे काय, तर यामध्ये उत्प्रेक्षा म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, कल्पना करणे होय. तर आता कल्पना करण्याचं उदाहरण काय असेल, तर जणू जणू काय गमे वाटे भासे या प्रकारचे शब्द यामध्ये असतात. म्हणजे आपण काय म्हणतो, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेमच जणू, म्हणजे कोकणातील हापूस आंबा जणू साखरच, म्हणजे जणू गमे भासे या प्रकारचे शब्द यामध्ये असतात उत्प्रेक्षा अलंकारामध्ये. आणि यमक अलंकार कवितेच्या चरणाच्या शेवटी असतात. आणि ऑप्शन डी मध्ये काय दिले, यापैकी नाही, तर हे ॲन्सर काय असणार तर याचं उपमा अलंकार असेल ऑप्शन 3. पुढील प्रश्न, मी पत्र लिहीन या वाक्याचा काळ ओळखा. तर आता मी पत्र लिहीन हे कसं दिसते तुम्हाला, भविष्यात घडणारी घटना दिसत आहे. लिहीन म्हणजे लिहित आहे काय तो नाही, म्हणजे वर्तमान काळ नाही, भूतकाळ नाही, तर हे कसं आहे तर हे भविष्य काळातलं उदाहरण आहे. म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे, हे भविष्यकाळाचं उदाहरण आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 54, एका बकेट म्हणजे एक बकेट भरण्यास 15 सेकंद लागतात, तर 10 मिनिटात किती बकेट भरतील? तर आता एक बकेट भरायला किती 15 सेकंद लागतात आपल्याला दिलेलं आहे. तर आपल्याला 10 मिनिटात किती बकेट भरले काढायचं. तर 10 मिनिटाला सेकंदमध्ये करावं लागेल. म्हणजे आपण काय करतो, 10 गुणिले 60 करतो, म्हणजे हे सेकंदामध्ये झालं. तर आता एक बकेट भरायला किती 15 सेकंद लागतात, म्हणून ह्याला आपण 15ने भागतो. 15 एके 15, 15 चौक 60, 10 चौक किती 40, म्हणजे एकूण 40 जी बकेट आहे तर ती 10 मिनिटात भरतील. तर 40 कशामध्ये दिसते तुम्हाला, तर ऑप्शन 3मध्ये दिसत असणार आहे, दिसत आहे. तर तेच आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजे 15 सेकंदात जर एक बकेट भरत असेल तर 10 मिनिटात जे आहे तर ते 40 बकेट भरतील. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 55, 327 गुणुले 92. तर हा गुणाकार दिलेला आहे आपल्याला इथे. तर आता इथे डायरेक्ट आता याचा ॲन्सर तुम्हाला मी बे साती 14, म्हणजे एका स्थानी तर 4 येते आपल्याला दिसतच आहे. तर हे संपूर्ण जर गुणाकार केला तर याचं ॲन्सर काय येतं, तर ते 3 लाख म्हणजे 30,084 येतं. काय येतो यांचा गुणाकार 30,084 येतो. तो तुम्ही करून पहा. आता गुणाकार तुम्हाला आलाच पाहिजे. ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 56, भाषेच्या अलंकाराचे मुख्य किती प्रकार आहेत? तर आता भाषेचे अलंकार जे आहेत तर याचे महत्त्वाचे कसे शब्दालंकार आणि कोणते असतात अर्थालंकार, असे दोन प्रकार प्रमुख असतात. तर दोन पर्याय कशामध्ये दिसतो तुम्हाला, तर ऑप्शन डी मध्ये दिसत आहे. म्हणजे भाषेचे अलंकार जे आहेत तर ते शब्दालंकार व अर्थालंकार असे त्याचे दोन प्रकार पडतात. त्यानंतर त्यामध्ये उपप्रकार देखील पडतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 57. तर इथे देखील आता गुणाकार करायचा आहे. तर इथे काय दिलेलं आहे, 1177 गुणिले आता 99 करायचं आहे. तर आता इथे शॉर्ट ट्रिकनुसार आपण काय करतो, ते 1177 करतो. तर गुणवले 99ला आपण काय लिहू शकतो, 100 वजा 1 लिहू शकतो. म्हणजे ह्या 1177 इकडं गुणलं तर काय येतं, 1177 वर 2 0 वजा 1177. आता ह्यांची जर वजाबाकी केली तर ती किती येते, तर ती येते 1,16,523. तर 1,16,523 कशामध्ये दिसते तुम्हाला, तर ऑप्शन 3मध्ये दिसत आहे. मग यांचा गुणाकार जर केला तर तो 1,16,523 येतो. म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 58, वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारी रेघ म्हणजे वर्तुळाची टिंबटिंब होय. म्हणजे आता इथे काय दिले, वर्तुळाचा केंद्रबिंदू. म्हणजे आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आता हे वर्तुळ आहे, तर आता इथे वर्तुळाचा केंद्रबिंदू असतो मध्ये. तर हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू कोणताही इथे आता कुठेही जोडा तुम्ही ही रेषा, तर हे जोडणारे जे बिंदू आहे तर त्याला आपण काय म्हणतो, त्या वर्तुळाची त्रिज्या म्हणतो. तर त्रिज्या कशामध्ये दिले पर्याय, तर ऑप्शन 1 मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. म्हणजे केंद्रापासून वर्तुळाच्या परिघापर्यंत कोणत्याही बिंदू जोडतो त्याला आपण काय म्हणतो, त्रिज्या म्हणतो. म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 59, कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? तर सद्भावना दिवस जो आहे तर तो 20 ऑगस्टला साजरा केला जातो, ज्या दिवशी राजीव गांधी यांचा जन्मदिन असतो, म्हणजे त्यांची जयंती असते 20 ऑगस्टला. तो 20 ऑगस्ट जो दिन आहे त्या राजीव गांधी यांचा जन्मदिवस, तर तो सद्भावना दिन म्हणून आपण साजरा करतो. म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 60, एन ही कोणत्या देशाचे चलन आहे? तर एन, तर आता महत्त्वाचे देश आणि त्यांचे चलने हे तुम्ही पाठच करून ठेवा, कारण त्यावरती 1 ते 2 प्रश्न हमखास विचारले जातात. आणि त्याप्रमाणे राज्य व राजधान्या हे देखील तुम्ही पाठ करून ठेवा. विविध म्हणजे भारतात जवळपासचे जे देश आहेत त्यांचे चलने आणि त्यांच्या म्हणजे राजधान्या हे तुम्ही पाठ करून ठेवा. तर एन जे आहे तर ते जपान देशाचं काय आहे तर ते चलन आहे. ब्रिटनचं काय आहे तर पाऊंड आहे. आणि चीनचं काय आहे तर युआन, चीनचं युआन आहे. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि कोरियाचं काय आहे तर ते तुम्हाला आता म्हणजे कमेंट करून सांगा कोरियाचं काय आहे चलन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 61, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर जागतिक आरोग्य संघटना जी आहे आपली, तर त्याचं जे मुख्यालय आहे तर ते जिनेवा स्वित्झर्लंड येथे आहे. कुठे? जिनेवा स्वित्झर्लंड, ऑप्शन 4मध्ये दिसत आहे तुम्हाला. तर जागतिक व्यापार आरोग्य संघटना म्हणजे WHOचे जे मुख्यालय आहे तर ते जिनेवा स्वित्झर्लंड येथे आहे. आणि न्यूयॉर्क येथे काय आहे तर न्यूयॉर्क येथे युनिसेफ जे आहे तर ते युनिसेफचं मुख्यालय जे आहे तर ते न्यूयॉर्क येथे आहे. आणि वर्ल्ड बँक वॉशिंग्टन DC येथे आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 62, भारताचे टिंबटिंब हे संरक्षण सेनादलाचे प्रमुख असतात. म्हणजे संरक्षण तिन्ही सेनादलाचे प्रमुख आपण ज्यांना म्हणतो तर ते कोण असतात तर आपले भारताचे राष्ट्रपती असतात. तर राष्ट्रपती कशात दिसते ते ऑप्शन 2 मध्ये दिसत आहे तुम्हाला. तर भारताचे राष्ट्रपती हे सर्व संरक्षण सेनादलाचे प्रमुख असतात, म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF फ्रीमध्ये मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक 63 काय दिलेला आहे इथं, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? तर आता हे तर तुम्हाला माहीत असणंच पाहिजे. तर राज्यसभेचे जे प्रमुख असतात ते पदसिद्ध अध्यक्ष म्हणतो त्यांना आपण, कोण असतात तर ते उपराष्ट्रपती असतात. तर उपराष्ट्रपती ऑप्शन 3 मध्ये दिलेला आहे. म्हणजे राज्यसभेच्या सदस्यांना त्यांचा सभापती निवडण्याचा अधिकार नसतो, कारण उपराष्ट्रपती हेच जे आहे तर त्यांचे पदसिद्ध अध्यक्ष किंवा सभापती म्हणतो ज्यांना आपण, तर ते असतात. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 64, ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण कामकाज पाहतो? म्हणजे ग्रामपंचायतीचा सचिव आणि प्रशासकीय कामे पाहण्याचं काम कोण करतो तर ग्रामसेवक करतो. तोच काय सचिव म्हणून देखील कामकाज पाहतो. म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून ग्रामसेवक काम करतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 65, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किती सभा भरवणे बंधनकारक आहे? तर आता प्रत्येक आर्थिक वर्षात जे आहे तर त्या महाराष्ट्रामध्ये तर आपल्या प्रत्येक गावामध्ये वर्षाला एकूण 4 ग्रामसभा घेण्यात येतात. म्हणजे कधी कधी असतात तर त्या 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे महाराष्ट्र दिन आणि 2 ऑक्टोबर गांधी जयंती ह्या 4 वेळेस 4 तारखेला ह्या ग्रामसभा होतात. म्हणजे आर्थिक वर्षात जे आहे तर त्या एकूण किती 4 सभा होतात. म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 66 इथे काय दिलेला आहे? 468.3251 या संख्येमध्ये 5 या अंकाची स्थानिक किंमत किती? तर आता 5 या अंकाची स्थानिक किंमत आपल्याला इथे शोधायची आहे. तर आता इथे 5 तुम्हाला पॉईंटच्या पुढे किती घरे दिसतंय तर तिसऱ्या घरावर दिसत आहे पॉईंटच्या पुढे. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर 5 जे आहे तर 0.325 म्हणजे तिसऱ्या घरावर दिसतंय. म्हणून आपण काय करतो, 5 गुणिले भागिले काय करतो, 1 वर 3 0 देऊन त्याला भागतो. 5 भागिले 1000 म्हणजे त्याला आपण कसं लिहू शकतो, 5 गुणिले 10चा घातांक वजा 3 असं लिहू शकतो. तर हे कशामध्ये दिले तर ऑप्शन 2 मध्ये तुम्हाला दिसत आहे. म्हणजे 5ची जी स्थानिक किंमत आहे तर ती ऑप्शन 2 मध्ये दिलेली आहे, 5 गुणिले 10चा घातांक वजा 3. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 67, खिद्रापूर देवस्थान कोणत्या तालुक्यातील आहे? तर आता हे कोल्हापूर जिल्ह्यातील एक तालुका आहे. तर कोणता? तर तो शिरोळ तालुका. तर या शिरोळ तालुक्यामध्ये खिद्रापूर हे देवस्थान आहे व तिथे जैन लेणी देखील आढळतात या ठिकाणी. म्हणजे ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. खिद्रापूर देवस्थान जे आहे तर ते कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 68, कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? तर आता हा म्हणजे 1884 जे साल आहे, म्हणजे थोडा खूप म्हणजे लांबचा प्रश्न आहे, पण कोल्हापूर शहराबद्दल तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर तो नवीन राजवाडा जो होता तर तो 1884 साली बांधला गेलेला होता. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 69. तर आता इथे काय दिलेलं आहे? आता 12/45 दिलेला आहे, बरोबर एक्स छेद काय दिलेला आहे इथे 135 दिलेला आहे. तर एक्स ही किंमत आपल्याला इथे काढायची आहे. तर आता इथे आपण काय करतो, डायरेक्ट आता हे 45ने काय करणार, ह्याला भागू शकतो आपण, कारण 45 इकडे वर जाणार आहे. म्हणजे हे 45ने जर 135ला भागलं, 45 त्रिक 135 आणि हे 3 इकडे गेलो काय होणार आहे, गुणाकारात जाणार आहे. म्हणजे 12 त्रिक काय होणार आहे, 36 होणार आहे. म्हणजे एक्स बरोबर आपल्याला काय भेटणार आहे, ते 36 भेटणार. ते 36 ऑप्शन 3 मध्ये तुम्हाला दिसत आहे. तर तेच आपलं याचं ॲन्सर असणार आहे 36. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 70, भारताचे सध्याचे रेल्वे मंत्री कोण आहेत? तर आता त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यावेळेस रेल्वेचे मंत्री होते आपल्या भारताचे, तर कोण होते? तर अश्विन वैष्णव. तर सध्या देखील हेच आहेत. कोण आहेत? अश्विन वैष्णव जे आहेत तर भारताचे रेल्वे मंत्री आहेत सध्याला देखील. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तर इथे 71, तर आता इथे काय दिलेलं आहे, 3 गुणिले 5 बरोबर 34, 5 गुणिले 7 बरोबर 74, त्याप्रमाणे 7 गुणिले 9 बरोबर किती आपल्याला काढायचं आहे. तर आता इथे काय केलेलं दिसतंय तुम्हाला, तर इथे 3चा वर्ग आधी किती 5चा वर्ग केला आहे. 3चा वर्ग असतो 9, 5चा वर्ग असतो 25. आता 3चा वर्ग 9 आणि 25 जर यांची बेरीज केली तर ती किती येते, 34 येते. त्याप्रमाणे इथे 5चा वर्ग अधिक 7चा वर्ग, 5चा वर्ग असतो 25, 7चा वर्ग असतो 49, यांची जर बेरीज केली तर ती किती येते, 49 आणि 25 74 येते. त्याप्रमाणे आता इथे काय दिलेलं आहे, 7 आणि 9, 7 गुणिले 9 दिलेलं आहे. मग 7चा वर्ग किती असतो 49 आणि 9चा वर्ग असतो 81, आणि 49 आणि 81 जर केलं तर ते किती येतं, 130 येतं. तर कशामध्ये दिसते ते, तर ऑप्शन 2मध्ये तुम्हाला दिसत आहे. मी 7 गुणिले 9 बरोबर काय येणार, तर ते 130 येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 72, अदर पुनावाला कोणत्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत? तर अदर पुनावाला जे आहेत तर ते सीरम इन्स्टिट्यूट जे आहे पुण्याची, तर त्याची जे आहे तर ते मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे CEO आहे सीरम इन्स्टिट्यूटचे, म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. अदर पुनावाला हे CEO आहे सीरम इन्स्टिट्यूट. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 73, बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? तर बेरीबेरी हा जो आजार आहे तर तो व्हिटॅमिन ब म्हणजे थायमिन म्हणतो ज्याला आपण, तर त्या थायमिनच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो. तर अजीवनसत्वाअभावी आपल्याला माहिती आहे रात आंधळेपणा होतो, क जीवनसत्वाअभावी स्कर्वी हा रोग होतो आणि ड जीवनसत्वाअभावी मुडदूस हा रोग होतो. तर इथं आपल्याला बेरीबेरी विचारलेलं तर ते ब जीवनसत्वाअभावी होतो, त्यालाच आपण थायमिन म्हणतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 74, इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवातून निर्माण होते? तर आता इन्सुलिन जे स्त्रवत असतं आपल्या शरीरामध्ये तर ते जे आहे तर ते स्वादुपिंडमधून स्त्रवतं, म्हणजे स्वादुपिंडापासून त्या अवयवापासून ते निर्माण होते इन्सुलिन हे संप्रेरक, म्हणून ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि यकृतामधून वेगवेगळ्या प्रकारची पित्त रस तयार होतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 75, तर आता इथे काय दिलेलं आहे, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही असं इथे विचारलेलं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन 1 मध्ये काय दिले, तर इथे थोडं दिसत नाही पण इथे पेंच दिलेलं आहे, तर पेंच हे आपल्या नागपूर जिल्ह्यात येतं, तर हे महाराष्ट्रात आहे. 2 मध्ये तुम्हाला दिसत आहे रणथंबोर, तर रणथंबोर जे आहे तर ते राजस्थान राज्यात येतं, महाराष्ट्रामध्ये ते येत नाही, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. आणि 3 ऑप्शनमध्ये काय दिले, मेळघाट, तर मेळघाट हे अमरावती जिल्ह्यात आहे, हे महाराष्ट्रात आहे. ताडोबा चंद्रपूर हे देखील महाराष्ट्रात आहे, पण महाराष्ट्रातलं नसलेलं विचारलेलं तर ते रणथंबोर ऑप्शन बी मध्ये दिले, राजस्थानमध्ये आहे ते, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला जो कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीचा पेपर चालू आहे 2021 साली झालेला, तर त्या पेपरचा आज आपण ते पार्ट 3 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.